शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 7/5/2024. आता सध्याचं वातावरण असं आहे की पूर्व विदर्भात पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा पश्चिमेकडे स्प्रेड वाढणार नाही आजचा. आता उद्या बघा, उद्या काय की तेलंगणाची जी बाउंड्री आहे म्हणजे लातूर नांदेड, म्हणजे कर्नाटक बाउंड्री लागून लातूर नांदेड आणि तेलंगणा बाउंड्री लागून यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाला सुरूवात होणार आणि याचा प्रवास आत्ता जे जिल्हे सांगितले मी इथे राहणार, म्हणजे या भागात उद्या पावसाची दाट शक्यता आपल्याला आहे. आणि पूर्व विदर्भात सुद्धा उद्या 8 तारखेला शक्यता आहे. त्यानंतर 9 तारीख आता बघा, 9 तारखेला तर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा बराचसा भाग आणि उत्तर वर्धेचा पूर्व भाग, त्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव या भागात 9 तारखेला पाऊस राहील. हा पाऊस विजाच्या कडकडाटासोबत राहणार आहे आणि विदर्भात काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता या पावसासोबत आहे. ठीक आहे, धाराशिव मी 9 तारखेचं सांगितलेलं. आता 10 तारीख बघा, 10 तारखेला आपल्याला सातारा, सांगली, सोलापूरचा भाग, सोलापूर ऑलमोस्ट जिल्हा, त्यानंतर धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा आणि लगतचा जो भाग आहे जसं की बीड, परभणी, हिंगोली, विदर्भात तर पाऊस 10 तारखेला सुद्धा आहे. ठीक आहे, पण जसं की पूर्व विदर्भात आपल्याला जास्त स्प्रेड या गोष्टीचा दिसतंय. आता राहिला प्रश्न उत्तर महाराष्ट्र, तर उत्तर महाराष्ट्रात 10 तारखेला बऱ्याच ठिकाणी शक्यता म्हणजे संभाजीनगरमध्ये शक्यता आहे, जळगावमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. 11 तारखेला पण नाशिक, संभाजीनगर, त्यानंतर अहमदनगर, पुणे या भागात पाऊस आहे. हा झाला उत्तर महाराष्ट्र. आता मध्य महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा, बीड, जालना मी उच्चार नाव घेतलं नाही पण जालन्यात सुद्धा पाऊस होईल, बीडमध्ये सुद्धा पाऊस आहे, लातूर, परत 11 तारखेला सोलापूर, त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड. त्यानंतर आता विदर्भात जर पाहायला गेलो आपण तर विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, अकोल्याचा काही भाग, बुलढाण्याचा अमडापूर, जाफराबाद, मेहकर, लोणार पश्चिम भागात. आता उत्तर भागात कशा ॲक्टिव्हिटी राहतात आणि हवेचा दिशा त्यावेळेस काय राहते, ज्या ठिकाणी सिस्टीम बनते हवेची दिशा म्हणजे जिथं ढगं बनतात हवेची दिशा जी असते त्या बाजूला ते ढगं प्रवास करतात, ते नाव कास्टिंगमध्ये कव्हर होते. जसं मी आपल्या Facebook, YouTube channel, sorry WhatsApp चॅनलला ह्या नाव कास्टिंग दररोज देत असतो. ठीक आहे, त्यानंतर 12 तारखेपासून म्हणजेच 11 तारखेपासून जो स्प्रेड वाढणार आहे, 12 तारखेला उत्तर विदर्भात सुद्धा पाऊस आहे, हे सॉरी उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस आहे आणि 12 तारखेला अहमदनगर, त्यानंतर संभाजीनगर, नाशिकचा बराचसा भाग, पुणे, कोल्हापूर या भागात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. कारण 11, 12, 13 आणि 14 ह्या 4 दिवसातच जास्त पाऊस आपल्याला दिसत आहे. तर मी आपण आता 11 तारखेपर्यंतचा आपण हवामान अंदाज दिलेला आहे. यात काही तुम्हाला प्रश्न असेल किंवा काही भाग सुटले असतील, जसं पुणेचा बराचसा भाग 11 तारखेला पाऊस आहे. त्यानंतर म्हणजे मध्य महाराष्ट्र पश्चिम भाग जो आहे 11 तारखेला जबरदस्त ॲक्टिव्हिटी या भागात राहणार आहे आणि विदर्भात गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. थोडंफार त्याच्यावर सुद्धा विश्लेषण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये करू. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. धन्यवाद.